गरमागरम वाफाळता मसाले भात डोळ्यासमोर आला की आपल्याला दिसते ती म्हणजे लग्नाची पंगत. आज आपण असाच मस्त चमचमीत मसाले भात घरच्या घरी कसा बनवायचा तेही साध्या सोप्या पद्धतीने आणि कुकरच्या एका शिट्टीमध्ये ते बघणार आहोत. घरगुती सर्व ताजे मसाले आणि एक सिक्रेट वाटण करून आपण हा मसाला भात बनवणार आहोत. अजिबात गोड्या मसाल्याचा ह्यामध्ये वापर करणार नाही आहोत. ताजे घरगुती वाटण आणि घरगुतीच ताजा मसाला ह्यामध्ये आपण वापरला असल्यामुळे अतिशय सुगंधी आणि चविष्ट हा मसाले भात तयार होतो. हा मसाले भात तुम्ही बघू शकता, अगदी भाताचा शीतने शीत मोकळा सुटसुटीत होण्यासाठी काय करायचं ह्याच्या टिप्ससुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग लगेचच बघूया घरच्याच मसाल्यात मस्त असा चमचमीत मसाले भात कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत करते. मसाले भात बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ कोणते घ्यायचे तर इथे मी बासमती तांदूळ वापरले आहेत. तुम्ही बासमती तुकडा तांदूळ देखील वापरू शकता किंवा रोजच्याच वापरातला तांदूळ वापरू शकता. पण तांदूळ फार चिकट भात होणारा वापरू नका. मोकळा सडसडीत ज्याचा भात होतो असाच तांदूळ वापरायचा आहे. आता या तांदळामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ असा पाण्याने हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. एकदा तांदूळ धुवून झाला की एखाद्या असं चाळणीवर काढायचा आणि त्यामधलं पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण तांदूळ धुवून एखाद्या चाळणीवर निथळत ठेवतो तेव्हा भातसुद्धा लवकर शिजला जातो आणि अगदी मोकळा सुटसुटीत तयार होतो. आता मी गॅसवर इथे एक कुकर घेतला आहे. वेगवेगळी भांडी मी खराब करणार नाही, त्यामुळे कुकरचाच वापर करून सर्व आपल्याला कृती करायची आहे. तर हा कुकर मी गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये त्याच कपाने पाव कप एवढं बारीक किसलेलं सुकं खोबरं घातलं आहे. आता हे सुकं खोबरं आपल्याला मंद आचेवर कुरकुरीत आणि खमंग सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. चांगलं भाजल्यामुळे अगदी मस्त मसाला तयार होतो. आज आपण घरगुती मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत, ज्यामुळे हा मसाले भात अत्यंत चविष्ट तयार होतो. बरेच जण मसाले भातामध्ये गोड्या मसाल्याचा वापर करतात, पण आज आपण गोडा मसाला न वापरता असा ताजा घरगुती मसाला बनवणार आहोत. इथे बघू शकता, 1-2 मिनिटातच सुकं खोबरं चांगलं कुरकुरीत आणि सोनेरी रंगावर भाजलं गेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता त्याच कुकरमध्ये 1 चमचा भरून मी इथे धणे घेतले आहेत, सोबतच अर्धा चमचा भरून जिरे घालायचे आहेत. त्यानंतर एक छोटा दालचिनीचा तुकडा घालायचा, सोबतच 2 हिरव्या वेलच्या, 4 ते 5 काळी मिरीचे दाणे, 2 ते 3 लवंगा आणि 1 तिरफळ घालायचं आहे. तिरफळ नसेल तुमच्याकडे तर 1 स्टारफूल घातलं तरी देखील चालेल. आता गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर फक्त एखाद मिनटं हे कोरडे मसाले जे खडे मसाले आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यामधून सुगंध बाहेर सुटायला सुरुवात होते आणि त्यामधला ओलसरपणा असतो तो देखील कमी होतो. एखाद मिनिटानंतर हे मसाले असे चांगले भाजले गेले की लगेचच हे सुद्धा काढून आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे.
आता तोच मी इथे कुकर घेतला आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे भरून तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. एकदा तेल गरम झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की ह्यामध्ये एक मोठा पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. आज मी कांदा आणि लसूण वापरून घरगुती मसाले भात कसा बनवायचा ते दाखवत आहे. लग्नाच्या पंक्तीत जेव्हा मसाले भात बनवतात तेव्हा त्यामध्ये कांदा लसूण वापरत नाही. तुम्हाला कांदा लसूण वापरून मसाले भात बनवायचा नसेल तर फक्त कांदा लसूण यामध्ये वापरू नका, बाकी सर्व कृती सारखीच आहे. कांदा तेलामध्ये घातल्यानंतर ह्यामध्ये 7 ते 8 काजूचे तुकडे, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि एक तमालपत्र तोडून घालायचं आहे. आता मंद ते मध्यम गॅस ठेवायचा आणि हा कांदा आपल्याला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. काही मिनिटातच कांदा बघू शकता मऊसूत झाला आहे, हलका गुलाबी रंग याला आला आहे. आता लगेचच ह्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे मी इथे, तो घालणार आहे आणि टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो इथे शिजतंय तोपर्यंत आपण एक वाटण कसं बनवायचं, जे सिक्रेट वाटण आहे त्यामुळे मसाले भाताला अतिशय सुंदर चव येते ते पाहूयात. तर इथे मगाशी जे आपण भाजून घेतलेले सुके खोबरे आणि जे खडे मसाले आहेत ते पूर्णपणे गार झाले आहेत. आता हे आपण वाटून घेऊया. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे सर्व भाजलेले जिन्नस घालायचे आणि मिक्सरला चांगले बारीक वाटून घ्यायचे. थोडीशी दरदरीत अशी भरड राहिली तरी काही हरकत नाही, हे आपण काढून घेऊया. आता आपण ओलं वाटण कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतली आहे. सोबतच एक तिखट हिरवी मिरची तोडून घालणार आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला सुरुवातीला असंच भरड वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर 1-2 चमचे पाणी घालायचं आणि असं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामुळे अतिशय रुचकर मसाले भात आपला तयार होतो. आता हे वाटण करेपर्यंत इथे बघू शकता टोमॅटोसुद्धा मऊसूत झाला आहे. असाच आपल्याला टोमॅटो मऊसूत करून घ्यायचा आहे. एकदा कांदा आणि टोमॅटो छान असं परतलं गेलं की ह्यामध्ये आपण जे तयार केलेलं हिरवं वाटण आहे ते घालायचं आहे आणि ह्या वाटणाचा कच्चा वास जाईपर्यंत, ह्यामधला कच्चेपणा आलं लसणाचा जो आहे तो जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं चांगलं हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्याला तेलसुद्धा सुटलं जातं आणि मसालेसुद्धा व्यवस्थित एकजीव होतात. इथे बघू शकता हिरवं वाटण व्यवस्थित मी परतून घेतलं आहे. आता लगेचच ह्यामध्ये भाज्या घालायचा. तर इथे मी ओले मटार घेतले आहेत, तोंडली, वांग बटाटी, गाजर आणि फ्लॉवरसुद्धा घेतला आहे. तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही मसाले भातामध्ये घालू शकता. सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि ते यामध्ये घातले आहेत. आता या भाज्यासुद्धा चांगल्या 2 ते 3 मिनिटं या वाटणाबरोबर परतून घ्यायच्या आहेत. अशा भाज्या तेलावर वाटणासोबत आपण जेव्हा परततो तेव्हा भाज्यांनासुद्धा मसाला लागला जातो आणि हे जे भाज्यांचे तुकडे आहेत ते अति शिजत नाहीत, व्यवस्थित शिजतात आणि अखंड भाज्या तसेच तुकडे राहतात. त्यामुळे दिसायला सुद्धा मसाले भात सुरेख दिसतो. 2-1 मिनिटानंतर इथे बघू शकता भाज्यासुद्धा मी परतून घेतल्या आहेत. आता यामध्ये काही आपण सुके मसाले घालू. त्यामध्ये पाव चमचा भरून हळद घालायची आहे, पाव चमचा हिंग आणि चव आणि रंग सुरेख येण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा भरून घरगुती मसाला घालायचा आहे. सोबतच आपण जो ताजा मिक्सरमध्ये वाटून मसाला तयार केलेला तो सुद्धा आत्ताच इथे घालायचा आहे. तुम्हाला जर असा मसाला तयार करायचा नसेल तर तुमच्या घरात गोडा मसाला असेल तर गोडा मसाला तुम्ही 2 चमचे इथे वापरू शकता. आता हे सर्व मसालेसुद्धा एखाद मिनटं चांगले आपल्याला या भाज्यांना लावून घ्यायचे आहेत. एखाद मिनटं सुके मसालेसुद्धा भाज्यांसोबत परतून घेतल्यानंतर आपण जे धुवून निथळवून तांदूळ घेतलेले ते सुद्धा घालायचे आहेत आणि अगदी हलक्या हाताने हे सुद्धा आपल्याला एखाद 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत. असे तांदूळ जेव्हा आपण परतून घेतो तेव्हा भात अगदी मोकळा सुटसुटीत तयार होतो आणि अजिबात तुटला जात नाही, तो अखंड राहतो. फक्त आपल्याला हलक्या हाताने हे असे परतून घ्यायचे आहेत. एखाद 2 मिनटं तांदूळसुद्धा व्यवस्थित परतून झाले की लगेचच आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं, जेवढे आपण तांदूळ घेतलेले त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. आज मी इथे 1 कप तांदूळ घेतलेले त्याच्या दुप्पट म्हणजे 2 कप एवढं पाणी घालणार आहे. हे मी मिक्सरमध्येच जे वाटण उरलेलं त्यामध्येच पाणी घातलं आहे 2 कप आणि हे यामध्ये घालणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. सुरुवातीला आपण कुठेही मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे भाज्या आणि तांदळाच्या हिशोबाने आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला एक मोठा चमचा भरून यामध्ये साजूक तूप घालायचं. साजूक तुपामुळे सुद्धा भात मोकळा सडसडीत तयार होतो, शीतन शीत वेगळा होतो आणि एक प्रकारची चव सुद्धा मसाले भाताला येते. त्यामुळे सर्वात शेवटी आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. आणि त्यानंतर या मसाले भातांची चव बॅलन्स होण्यासाठी आपल्याला अगदी छोटासा तुकडा गुळाचा घालायचा आहे. यामुळे अतिशय सुंदर मसाले भात तयार होतो. की लगेचच आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मंद ते मध्यम आचेवर आपल्याला कुकरची फक्त 1 शिट्टी काढायची आहे. एका शिट्टीमध्ये व्यवस्थित हा भात शिजला जातो. इथे कुकरची 1 शिट्टी झाली आहे. आता लगेचच मी गॅस बंद करून घेणार आहे आणि जी वाफ आतमध्ये आहे ती वाफ निवळेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे.
इथे कुकरची वाफसुद्धा गेली आहे. आता लगेचच आपण झाकण उघडून बघूयात. इथे बघू शकता मी मसाले भात करून घेतला आहे. कसा अख्खाच्या अख्खा तांदळाचा दाणा राहिला आहे, शीतन शीत मोकळासुद्धा झाला आहे. आता लगेचच हा मसाले भात आपण सर्व करून घेऊया. तुम्हाला माझी आजची मसाले भात बनवण्याची पद्धत आणि टिप्स कशा वाटल्या, कुकरमध्ये बनवण्याची पद्धत कशी वाटली, मसाला आणि वाटण करण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करून Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूलाच असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. तुम्हीसुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने घरगुती मसाल्यात हा मसाले भात एकदा तरी या हिवाळ्यात तरी नक्की करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.